नमस्कार मंडळी, मी डॉक्टर ईशा योगेश खासनीस, सारस्वत पब्लिकेशन्स आणि पुणेकर प्रतू फाउंडेशन संचलित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत व्हिडिओ स्पर्धा ह्या अंतर्गत मी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे सावळं गारूड. सावळं गारूड. न ठावे मला कोण कसे भजले तुला, कोणी कसे रचले ते भारूड. ठावे मज इतकेच ह्या सावळ्याने मजवरी केले असे गारूड. सावळी मोहिनी त्याची गच्च मजसी बिलगून राही, सावळी बासरी ती आर्तसुरी स्पंदने भिजवीत जाई. सांग कुठे शोधू सावळ्या तुझ मी, मनी दाटले रे काहूर. ठावे मज इतकेच ह्या सावळ्याने मजवरी केले असे गारूड. रानावनात पाना फुलात व्यापुनी असे ग सर्वत्र तो सावळा, भूल देई नयनास अशी माझ्या तो रंग त्याचा आगळा. अंतरीच्या धुनीत मला आज लागली ग त्याची चाहूल, अंतरीच्या धुनीत मला आज लागली ग त्याची चाहूल. ठावे मज इतकेच ह्या सावळ्याने मजवरी केले असे गारूड. सावळ्या रंगात त्याच्या मी अशी रंगुनी गेले, मी मलाच शोधू लागले अन त्याच्या अंतरी गवसले. हृदयात तो स्पंदनात तो, हृदयात तो स्पंदनात तो, पाझरत्या नयनात तोच माझा ठाकूर. ठावे मज इतकेच ह्या सावळ्याने मजवरी केले असे गारूड.